नमस्कार मंडळींनो, shilpa's magical food secretमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही अशा पद्धतीची फ्लॉवरची भाजी कधी करून पाहिली आहे का? असो, तर आज आपण एक नवीन पद्धतीने फ्लॉवरची भाजी करणार आहोत. त्यासाठी फ्लॉवर बारीक चिरून घेतला आहे, टमॅटो आणि बटाटा चिरून घेतला आहे व इकडे आपण मसूर डाळ भिजत घातली आहे एक 5 ते 10 मिनटं, की जेणेकरून ती एकदम मऊसूत छानपैकी शिजेल. तर आता चला तर लागूया भाजीच्या तयारीला. अशा प्रकारे फ्लॉवर आपण स्वच्छपैकी धुवून घेतला आहे व त्याच्यात भिजलेली डाळ मिक्स केलेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. अशा रीतीने मी इथे 2 टेबलस्पून तेल गरम करत ठेवले आहे. त्याच्यात आता आपण जिरे मोहरीची फोडणी व कढीपत्त्याची फोडणी देऊया. व थोडेसे हिंग घालूया. आता त्याच्यात चवीनुसार भाजीच्या अंदाजे थोडंसं मीठ आधी सुरुवातीला घालावे व थोडीशी हळद घालून भाजीला फोडणी द्यावी. अशा रीतीने भाजीला फोडणी दिल्यानंतर त्यात आपण विविध प्रकारचे आपले मसाले नेहमीचे घालणार आहोत. त्याच्यात पहिला आहे गरम मसाला, नंतर आहे चवीनुसार कांदा लसूण मसाला. इथे मी साधारण सगळे मसाले 1 टीस्पून ह्या प्रमाणात घेते आहे. हळद तर आपण पूर्वीच घातलेली आहे. धने जिरे पावडर, लाल तिखट व नेहमीचा आवडता किचन किंग मसाला. आता हे सगळे मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया भाजीबरोबर. आणि हो, त्यात आता शिजत आल्यानंतर आपण मॅगी मसाला घालणार आहोत व थोडेसे चाट मसाला घालून भाजीची टेस्टला ट्विस्ट करणार आहोत.
अशा प्रकारे भाजी छान फ्राय झालेली आहे. आता ती शिजवण्यासाठी आपण तिच्यात डायरेक्ट पाणी न घालता तिच्यावर प्रथम झाकण ठेवावे व जी वाफ येईल त्या वाफेवर 2 ते 3 सेकंद छानपैकी शिजू द्यावी व ताटावरती पाणी घालावे की जेणेकरून भाजीला लागता लागता हे गरम पाण्याचाच वापर केला जाईल व भाजीची टेस्ट व्यवस्थित छान लागेल, बदलणार नाही. डायरेक्ट गार पाणी कधीच भाजीला घालू नये. अशा प्रकारे भाजीला एकदम मस्त वाफ आलेली आहे. वाफेवरती ती छान फ्राय झालेली आहे. आता आपण त्यात थोडेसे ताटावरचे गरम पाणी घालून लागता लागता घालून मस्तपैकी भाजी शिजवून घेऊया. आपल्याला ती पातळ न बनवता कोरडी बनवायची आहे. व आता त्याच्यात आपण मॅगी मसाला आणि थोडंसं चाट मसाला घालणार आहोत. हा आहे चाट मसाला, अगदी छोटासा चिमूटभर घालायचा आहे. आणि मॅगी मसालाही एक पॅकेट छोटंसं, किंवा तुम्हाला वाटत असेल तर ते अर्धा करून घातलं तरी चालेल. अशा रीतीने आपण मॅगी मसालाही त्यात घातला आहे. आता भाजीला 5 ते 7 मिनटं छानपैकी शिजू द्यावे. अशा रीतीने आपली भाजी एकदम छानपैकी शिजलेली आहे. फ्लॉवर शिजवताना अति गाळ होईल इतकी शिजू देऊ नये, नाहीतर भाजीची टेस्ट निघून जाते. अशा रीतीने आपली मॅजिकल फ्लॉवर तयार झालेली आहे. अशी भाजी जर आपण मुलांच्या टिफिनला दिली तर नक्कीच मुलं टिफिन फिनिश करून येतील शाळेमधून आणि ज्यांना ही भाजी बिलकुलच आवडत नाही ते पण आवडीने खाऊ लागतील. नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडली तर shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.